घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता मुखाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमस्कार, मी भीमराव बिसे, दाटेगाव इथला रहिवासी आहे आणि आम्ही आदर्श गाव हे दाटेगावच्या माध्यमातून दर रविवारी जे पुरुष मंडळी, गावातले युवक आहेत, ते गावाची वैयक्तिक सगळे स्वच्छता करतोय. जे की गावामध्ये जे पन्नी असेल किंवा कुठला काडी कचरा असेल, कुठलेही काही असेल, तर आम्ही प्रत्येक जण, प्रत्येक घरातून प्रत्येक व्यक्ती हे स्वच्छतेचं काम करत असतो. त्याच्यामुळं गाव स्वच्छ होतं, गावामध्ये कुठलंही घाण दिसत नाही आणि त्याच्यामुळं आरोग्यावर खूप चांगला परिणाम, आरोग्य सगळ्यांचं चांगलं राहतं आणि एक चांगला मेसेज जातं. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे ह्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून, जसं आम्ही आमचं गाव स्वच्छ करतोय, तर बाकीच्यांनी सुद्धा, इतर गावांनी सुद्धा म्हणजे हे आदर्श घेतला पाहिजे आणि आपण स्वतःचं गाव, स्वतःचं घर, स्वतःचा परिसर स्वच्छ केला पाहिजे. हे सगळ्यांना एक विनंती आहे, एक मेसेज आहे दाटेगावच्या वतीने. धन्यवाद.
दर रविवारी सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन गाव स्वच्छ करतो आणि त्यामुळं आमचा परिसर सर्व स्वच्छ झाला आहे आणि त्याचा परिणाम आरोग्य सुधारले आहे. सर्व गावामध्ये स्वच्छता दिसत आहे.
सर्वांना नमस्कार. मी स्मिता भीमराव भिसे, दाटेगावकर. मला माझ्या गावाचा अभिमान आहे, कारण माझ्या गावामध्ये साधारणतः 5-6 वर्षापासून आम्ही विविध अभियानामध्ये, स्वच्छता अभियानामध्ये सहभागी होत असतो. यामध्ये संपूर्ण गावातील स्वच्छता असेल, सांडपाणी व्यवस्थापन असेल, ह्या गोष्टी आम्ही कटाक्षाने पाळतो. आज या ठिकाणी रविवारी गावातील प्रत्येक व्यक्ती, शाळेतील मुलं, महिला ह्या श्रमदान करून गावाची स्वच्छता करत आहेत. गाव आपलं आहे तर स्वच्छता पण आपणच केली पाहिजे. आजूबाजूला जी काही घाण आहे, काडी कचरा आहे, हे स्वतः झाडत आहेत. आमचं गाव हे प्लास्टिक मुक्त झालेलं असून गावामध्ये कुठेही सध्या प्लास्टिक दिसत नाहीये. स्वच्छता केल्यामुळे फायदा असा झाला की गावातील लोकांचं आरोग्य सुधारलेलं आहे आणि आरोग्यासाठी दवाखान्यात जो काही खर्च होत होता तो खर्च सुद्धा आता लागत नाहीये. रोगराई पासून गाव मुक्त झालेलं आहे. निरोगी समृद्ध गाव असं गाव आहे.
पूर्ण गावकरी मंडळी आम्ही प्रत्येक रविवार सुट्टीच्या दिवशी प्रत्येक मुलं बाळं समजे म्हातारे वयस्कर माणसं आम्ही समजा श्रमदान करतो दाटेगावसाठी प्रत्येक ह्याच्यात.
मी एक दाटेगावचा नागरिक, माझं नाव वैभव रामदास माने. जवळपास 2019 पासून आम्ही दर रविवारी गावासाठी एक तास देत असतो स्वच्छतेसाठी. तर आजही बी चालू आहे.
मी प्रभाकर भारत भिसे, राहणार दाटेगावचा. तर माझ्या गावात ही स्वच्छता अभियान म्हणजे कचरा सगळं साफ करत आहे. मग दिसत नाही तर तरी मी या माणसासोबत राहतो, हेच मध्ये आनंद आहे.
हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, जिव्हाळ्याची साद घाली रे. गाव माझे, गाव माझे, गाव माझे, गाव माझे, गाव माझे. गर्दराई सावल्यांनी, कवडशांच्या रांगोळ्यांनी, पावसाच्या पागोळ्यांनी सजे गाव माझे, गाव माझे, गाव माझे. हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, जिव्हाळ्याची साद घाली रे गाव माझे.
मी एक दाटेगावचा रहिवासी आहे आणि हे माझं दाटेगाव आहे.